कोर्टानं आदेश देऊनही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना वेतन दिलं नाही. या घटनेची गंभीर दखल मुंबई हायकोर्टानं घेतली असून जोपर्यंत शिक्षकांचा पगार देण्यात येणार नाही तोपर्यंत सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पगार रोखण्याचा आदेश कोर्टानं दिलाय. कोर्टानं दिलेल्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी मुंबई हायकोर्टानं हा आदेश दिल्याचं सांगण्यात आलंय. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोंबे यांच्या खंडपीठानं हा आदेश दिलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की याचिकाकर्ते शिक्षक हे 8 महिन्यांपेक्षा जास्त काळ शिक्षक म्हणून त्यांनी काम केलंय. वेतन मिळावं यासाठी त्यांनी पाठपुरावा केलाय. प्रसंगी त्या शिक्षकांना वेतन न मिळाल्यानं अखेर त्यांनी कोर्टात धाव घेतली. 26 नोव्हेंबर 2024ला कोर्टानं त्या शिक्षकाचं वेतन 14 जानेवारीपर्यंत देण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या सीईओंना दिले होते. त्यानंतर 28 जानेवारी रोजी झालेल्या सुनावणीत त्या शिक्षकाचं वेतन अद्यापही दिलं नसल्याचं निदर्शनास आले. कोर्टानं जिल्हा परिषदेच्या सीईओंचं एका महिन्याचं वेतन थांबवण्याचे आदेश देत त्या शिक्षकांना त्वरित वेतन देण्यास सांगितले. त्या संदर्भातील आदेश जिल्हा परिषदेला प्राप्त होताच तातडीनं त्या शिक्षकाचं वेतन त्याच्या खात्यावर जमा केल्याचं जिल्हा परिषदेनंही स्पष्ट केलं आहे.
तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025 यंदा रौप्य महोत्सवी वर्ष, दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी 2025, वेळ दुपारी 4 ते 9:30पर्यंत, तर रविवार सकाळी 11 ते 9:30पर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.